का हसतोयस तू? नाही काय नसते माझं पिल्लू. व्लॉग आहे.
चालू आमचं शूट.
डोळ्यांवर फिदा वाला रील स्टार माननीय. तयारी चालू आहे विश्रांतवाडी चौकात. विश्रांतवाडीत आलोय आम्ही, तर भीम जयंतीची तयारी चालू आहे. बहुत आड विषय. तर welcome to my channel public. चॅनलला घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आम्ही चाललोय पिंपरी चिंचवड मध्ये फोटोशूटला. माझ्यासोबत आहेत माझे दोन दलिंदर मित्र, एक रिक्षा चालवतोय आणि एक बाजूला बसलाय.
आई घालत तू दलिंदर आहे.
तर बघू शकता शांतीनगरची नदी, शांतीनगरची नदी बघू शकता, मुळामुठा नदी, मुळामुठा नदी आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. दोन दोन रील स्टार येणार आहेत तिथं, तर दोन दोन रील स्टारचं भीम जयंतीचं शूट करणार आहे. मटेरियल वगैरे सगळं घेऊन चाललोय आपण रिक्षात. तर शुभमची गर्लफ्रेंड आहे बोले ही, तर बुट्टा बोलला असा मी बोललो नाहीये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा. टाटा बाय बाय, भेटू लवकर. तर उसाचा रस प्यायला थांबलोय. आमचा भाऊ CNG भरायला पेट्रोल पंपावर गेलाय. तर खूप गर्दी आहे आज पेट्रोल पंपावर. तर पुण्यात मेट्रो बघू शकता, मेट्रो मेट्रो. तर फायनली पब्लिक आम्ही पोचलो पिंपरी चिंचवडमध्ये. लोकेशन असलं भारी होतं. मी इथं पुण्यातच राहून पहिल्यांदा आलोय. असं बरं वाटलं येऊन बाबासाहेबांना बघून वगैरे. एकदम स्वच्छ ठेवलं होतं. लोकेशन एकदम बेस्ट आहे. या तुम्ही पण फोटोशूटला वगैरे इकडं. स्वागत आहे लेट माणूस, जिंदगीत लग्नात तरी लवकर पोच. तर बघू शकता आमचे मॉडेल लवकर आले ते टाइमवर. त्यांना बिस्कुट पुडा वगैरे द्यावं. एक नवीन मॉडेल पण आलाय. भाऊ भाऊ फेस दाखव की, एवढा पॅक होऊन आला भाऊ. तर दोन दोन मॉडेल आमचे टाइमवर आले ते.
तर पब्लिक बघू शकता इथं चालू आहे आमचा ब्लॉग. सगळे थांबले तिथं.
अशी धर मुलगी, अशी सरळ.
फोटो करायचे व्लॉग आहे.
तर पब्लिक बघू शकता इथं चालू आहे आमचं शूट आणि आमचा विके भाऊ करतो इथं शूट.
भाऊ दोघं पण जे पोर आहेत ना, दोघं बी माझ्या वर्गात होते.
तर आमचं प्लेस आहे, बाबासाहेब आहेत आमच्या इथं, बघू शकता. आणि आमचा भाऊ आलाय, भाऊ वैतागलाय
सकाळपासून वैतागलोय बाबा.
आणि इथं बघा बघू शकता पब्लिक,
थोडं चीन वरती घेतो फोटो.
जागा तर तुम्ही बघितलीच असन. हे आमच्या पुण्यात आहे पिंपरी चिंचवडमध्ये, नक्की या.
परत घे बुट्टाचा. ब्लॉग घे. तर आमच्यापाशी आलाय भाऊ,
माननीय मोठा रील स्टार,
सगळ्यात मोठे रील स्टार, चॉकलेट बॉय, डोळ्यांवर फिदा.
ओळखत तर असेलच तुम्ही, Couple video famous.
आणि अजून एक रील स्टार आहे आमच्यापाशी भाऊ, माझे मेसेज सीन करून सोडून देतो.
ए हो, इकडे इकडे इकडे, तू विसरतोय का? 5 मिलियन वाला खाली बसलाय.
5 मिलियन वाला रील स्टार माननीय.
शुभम कांबळे.
काय भाऊ तुमच्या आयडीचं नाव?
कांबळे कांबळे.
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 आमचं बी आडनाव कांबळेच आहे बाळा.
आमचं बी आडनाव कांबळेच आहे भाऊ.
तुमचा शूटर कुठे गेला तो आत्ताचा?
आमचं शूटर गेलं ते ब्लॅक शर्ट वाले संग.
काय गेला
तर रील स्टार चाललेत आमच्या बाजूनी. फॅन लोक भेटलेत, फॅन गरीब लोक, फॅन लोक भेटलेत. नाही नाही, sorry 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 sorry.
Wrong number, wrong number.
घ्या पुढे घ्या, चायच्या दुकानावर गाडी घ्या. तर आपले मित्र सगळे भाऊ लोक भेटलेत. शूट वगैरे झालंय, आम्ही चहा प्यायला थांबलोय इकडं. तर भाऊ खातोय क्रीम गोल. विश्रांतवाडीत आलोय आम्ही. तर भीम जयंतीची तयारी चालू आहे, भीम जयंतीची तयारी चालू आहे.
बघू शकता स्ट्रक्चर. इकडे रे
तर बघू शकता BKMM ची पण तयारी चालू आहे विश्रांतवाडी चौकात, एकदम मजेत.
आणि यांचं तर चालूच आहे.
NBTM ग्रुपचं पण चालू आहे. विषय लय हार्ड होणार आहे जयंती. फ्लॅक्स पण बघू शकता, एकूण एक भारी भारी फ्लॅक्स पडले ते.
हेंगा व्हायचं दाखवा. हे अमर मित्र मंडळवरती तुमच्या
बहुत हार्ड विषय. अमर मित्र मंडळ विश्रांतवाडीतला फेमस मॉल बघू शकता. इथे टी शर्ट वगैरे विकायला लागलेत, तर लवकर लवकर येऊन घ्या. इथनं मोबाईल घ्या स्वस्तात मस्त.
प्रमोशन करतोय का?
तर फुकटमध्ये प्रमोशन केलंय. The corner मध्ये येऊन मस्त मध्ये कॉर्नर वाले मोबाईल घेऊन जावा. बघू शकता एकदम हार्ड विषय आहे इकडं. तर विश्रांतवाडीतले प्रसिद्ध बिल्डिंग
तिथं माझी माननीय बोल बोल
ची गाडी आहे, बघू शकता. इथं बॅनर लागलाय मस्त मध्ये.
त्यांना
बहुत हार्ड विषय. आम्ही आलो एकतानगर चौकात.
इकडे बी तयारी चालू आहे.
बहुत आड विषय आहे. भीम जयंतीला मजबूत तयारी चालू आहे. तर एकतानगर चौकात पण बॅनर वगैरे पडलेत मस्त मस्त. तर बघू शकता, मोठे मोठे फ्लॅक्स आहेत.
इकडे बी तयारी चालू आहे.
आपण 5x मध्ये व्हिडिओ काढतोय. एकदम रावस तयारी चालू आहे भीम जयंतीची. तर इथनं पुढं एकतानगर चौकात, हे एकतानगरचं चौक आहे, पेट्रोल पंप आणि टिंगरेनगर 1 नंबर लेनला आपलं शॉप आहे. लवकर व्हिजिट करा. ए ड्रायव्हर, फास्ट घे जरा. तर पॅटर्न बघू शकता तुम्ही, गोरे गोरे.
मी नाही बघत, माझे मित्र बघते ते.
काही विषय नाही, आपलं लग्न झालंय, आपली वाईट नजर नाही. तुम्हाला दाखवलंय पॅटर्न, तुम्ही बघा आणि मजा घ्या.
हॉटेल, हॉटेल
हॉटेल बघू शकता, शारदा हॉटेल, होंडा शोरूम.
आहे ते हॉटेल.
हे होंडा शोरूमच्या थोडस पुढे यायचं. हा, हे फर्निचरचं दुकान आपलंच आहे. तर इथनं 1 नंबर लेन, टिंगरे नगर 1 नंबर लेन.
बापाचं नाही आहे.
इथं बोर्ड बघू शकता, टिंगरे नगर 1 नंबर लेन.
त्याच्यासोबत तर असला स्कॅम केलता आम्ही. टेबल ते घेऊन गेलो, आई घेतली आणि त्याला 10-12 दिवस याडे तोंडच दाखवलं नव्हतं.
तर हे आपलं शॉप आहे. इथं बाहेर बघू शकता नाही का, शॉप बीप तुम्हाला दाखवतो. भाऊनी डायरेक्ट घातली गाडी.
आईच्या भोकात.
तर जंगलातनं बाहेर येऊया आणि आपलं दुकान दाखवूया. आपलं दुकान आहे हे. तर खूप टायमानंतर आलोय दुकानावर. तर आमचा खच्ची भाऊ बसलेला आहे आतमध्ये.
आमच्या दुकानात बसलाय गाडा धावा. कच्ची कच्ची.
तर पब्लिक, आपण ब्लॉग इथेच एंड करतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. अजून नाही का अपडेट देत राहीन, तर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओसाठी वाट बघा.